मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राज्य जननी जिजाऊ महासाहेब, राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्यासह देशाच्या स्वातंत्र्यासाठी इंग्रजांच्या विरुद्ध सशस्त्र लढा देणारे थोर क्रांतिकारक भगवान बिरसा मुंडा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे या सर्व महान व्यक्तींना सुरुवातीलाच वंदन करतो. आणि पुढच्याच आठवड्यामध्ये नऊ ऑगस्टला आदिवासी दिन आहे, त्या आदिवासी दिनाच्या निमित्तानं देखील मी आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आपल्याला पुढच्या वाटचालीच्या करता देखील शुभेच्छा देतो. तसं बघितलं तर उत्तर महाराष्ट्राचं आराध्य दैवत महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी अर्ध शक्तिपीठ असणाऱ्या वणीच्या सप्तशृंगी मातेच्या चरणी मी वंदन करतो.